चौथा आणि पाचवा हप्ता एकदम जमा होणार. जाणून घ्या हे पैसे कधी येणार आणि हे पैसे येण्यासाठी किती दिवस उरले आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा लाभ, सरकारी योजनांची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील कोट्यवधी महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी या योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत आता पात्र महिलांच्या बँक खात्यावर एकदाच 3000 रुपये जमा होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याची घोषणा केली आहे. त्यामुळे महिलांनी आपल्या बँक खात्याची KYC तसेच बँक खात्याला आधार क्रमांक जोडून घ्यावा असे आवाहन केले जात आहे. सध्या सणासुदीचे दिवस आहेत. नवरात्र उत्सव सध्या चालू आहे. लगेच दसरा आणि दिवाळी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच देण्याचा निर्णय सरकार घेणार आहे. याबाबत मुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर सभेत भाष्य केले होते. भाऊबीज म्हणून राज्य सरकारद्वारे नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये ऑक्टोबर महिन्यात देण्यात येतील असे अजित पवार म्हणाले होते. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात लाडक्या बहिणींना एकूण 3000 रुपये मिळणार आहेत. अवघे 6 दिवस राहिले आहेत 3000 रुपये जमा होण्यासाठी. अजित पवार यांनी घोषणा करताना हे 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यावर कधीपर्यंत येतील हेही सांगितले आहे. त्यांनी सांगितल्यानुसार येत्या 10 ऑक्टोबरपर्यंत महिलांना हे 3000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे साधारण 6 ते 7 दिवसातच लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यावर हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे.